ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती,
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं हे शेतकरी मित्र गंगाखेड तालुक्यातून आलेले आहेत. तर सर्वप्रथम त्यांचा परिचय आपण जाणून घेऊ. तर सर, आपला परिचय आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
माझं नाव उद्धव रामराव लटपटे, राहणार कोदरी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी.
सर, आपण आमच्याकडे आलात तर आपण म्हणजे कुठल्या माध्यमातून आलात? समजा माझे व्हिडिओ बघितले किंवा तुम्हाला कुठल्या शेतकऱ्यांनी माहिती दिली की आपल्याकडं पेरूचे रोपे मिळतात किंवा आपलं जे पेरू पिकातील काम आहे ते एकदम चांगल्या पद्धतीनं आहे, आपलं मार्गदर्शन चांगलं आहे, आपण म्हणजे भरपूर शेतकरी मित्रांना डेव्हलप करून दिलंय.
तुमचे व्हिडिओ असे भरपूर बघितलेले आहेत. ते कोणताही व्हिडिओ बघितला सर्वोत्तम चांगला पद्धतीने वाटला आणि साक्षात इथं आल्यामुळे खरंच हे इतका आनंद झाला की ही पेरूची शेती बघून खूप आनंद झालेला आहे.
सर, म्हणजे आपण तुम्हाला बरेचसे प्लॉट दाखवले, आता जवळपास 3-4 बागा दाखवल्या, आपली 7 वर्षाची बाग दाखवली, त्याच्यानंतर आपण 2 वर्ष 3 वर्ष वयाची आणि आता जी आपण उभा आहे ती फक्त 14 ते 15 महिन्याचीच बाग आहे. तर तुम्हाला बहार कसा घ्यायचा, त्या बहार घेण्याच्या पद्धती दाखवल्या वेगवेगळ्या. त्याच्यानंतर फोम लावायची जी अवस्था असते ती कुठल्या अवस्थेत फोम लावायचा, फोम कसा लावायचा, त्याच्यानंतर लागवड कशी करायची आणि लागवड केल्यानंतर आपण जे झाड बनवतोय पेरूचं ते झाड कसं बनवायचं ह्याच्याविषयी सुद्धा माहिती दिली. त्याचं छाटणी व्यवस्थापन कसं करायचं त्याची सुद्धा आपल्याला मी माहिती दिली. तर माझ्याकडे शेतकरी मित्र आले की आपण त्यांना सर्वप्रथम बागा दाखवतो, त्याच्यामध्ये त्यांना प्रॅक्टिकली माहिती देतो, म्हणजे जेणेकरून आता हे माझ्याकडून रोपं जर घेऊन गेले तर त्यांना जवळपास एक वर्षभर मला फोन करायची सुद्धा वेळ येणार नाही. म्हणजे काय मेजर प्रॉब्लेम जर असेल तर शेतकरी मला फोन करतात, कारण आपण जे त्यांना एक तासाभरात जी माहिती देतो त्या माहितीनं संपूर्ण एक वर्षाचं नियोजन शेतकरी मित्रांना समजतं. तर आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्याला पेरूमधील जे बहार व्यवस्थापन असतं किंवा आपण कुठल्या कुठल्या पद्धतीनं बहार धरतो त्याची माहिती देणार आहोत. तर आपल्याला सुरुवातीला छाटणी करून बहार घेता येतो. आपण साधारणपणे 6 ते 10 इंचाचं जे रोप लावतो तर ते पेरू पिकामध्ये सर्वात हेल्दी असतं. 6 ते 10 इंचाचंच रोप आपल्याला लागवड करायची आहे. आणि लागवड करत असताना सरांनी मला प्रश्न विचारला की लागवड कशी करायची, त्याचा सुद्धा आपण एक व्हिडिओ यूट्यूबच्या माध्यमातून टाकलेला आहे. तर प्रत्येक विषयाची आपण एकदम पुरेपूर माहिती आणि सूक्ष्म पद्धतीनं अभ्यास करून आपल्याला फक्त एक लाईन जर सांगायची म्हटलं तर त्याच्यावर मी जवळपास 2-2 वर्ष अभ्यास केलेला असतो. म्हणजे अशा प्रकारची माहिती आपण म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट सर्वसामान्य शेतकऱ्यांना आपलं जे उद्दिष्ट आहे की आपल्या महाराष्ट्रातील जे सर्वसामान्य शेतकरी आहेत त्यांचं उत्पन्न आपल्याला दुप्पट करण्याचं हे टार्गेट घेऊन मी काम करतोय. आपण कुठल्याही शेतकऱ्यांकडून विजिट फी किंवा जे कन्सल्टिंग फीस आहे ती घेत नाही. आणि शेतकरी मित्रांना जी पेरू शेती करायची किंवा इतरही पिकातील माहिती आपण देतो, जर पेरू शेती आपल्याला 100% कन्सल्टंट फ्री कशी करता येईल ह्याची माहिती आपण आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून देतोय. तर जे बहार व्यवस्थापन आहे ते कसं करायचं, तर एक पद्धत अशी की आपण छाटणी करून बहार धरतो आणि आपला जो माल आहे तो साधारणपणे बोराच्या आकारात आला की त्याचा शेंडा मारून दुसरा बहार घेण्याची एक पद्धत आहे. आणि ह्या बागेमध्ये आपण सुरुवातीला ह्या बागेची लागवड 20 ऑगस्ट 2023ला लागवड झालेली होती. तर आज आपण नोव्हेंबर 2024 आता हे चालू आहे महिना, तर ह्या महिन्यामध्ये ह्या बागेचा एक बहार कंप्लीट झालेला आहे आणि दुसरा बहार आपण धरलेला आहे. तर तो कसा केला, तर आपण 20 ऑगस्टला लागवड केली आणि त्याच्यानंतर आपण शेंडा मारून व्यवस्थित झाड डेव्हलप केलं आणि 8व्या महिन्यामध्ये ह्याची छटणी केली. म्हणजे आपण 1 एप्रिल ते 5 एप्रिलच्या दरम्यान ह्या बागेची छटणी केली. आणि छटणी केल्यानंतर आपला माल सुपारीच्या आकारात आला की आपण लगेच म्हणजे त्याच्यानंतर 3 महिन्याने, एप्रिल नंतर 3 महिन्याने म्हणजे 15 जुलैला दुसरी छटणी केली. आणि आपण शेतकरी मित्रांना सांगतोय की आपण जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि 15 डिसेंबर ते 15 मार्च ह्या पिरियडमध्येच मार्केटमध्ये यायचंय. असं स्मार्ट मार्केटिंग जर आपण केलं, त्याच पिरियडमध्ये जर मार्केटमध्ये आलो तरच आपले पेरूचे पैसे बनतात. आणि बरेचसे शेतकरी असं म्हणतात की पेरूचे बाजार पडलेत, तर आज बाजार जरी पडलेले असले तरी पण आपल्याला ह्या पिरियडमध्ये मार्केटमध्ये यायचंच नसतं, कारण प्रत्येकच वर्षी ह्या पिरियडमध्ये बाजार पडत असतात. म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये पेरूचे हे भाव जे आपण पडलेले पाहायला मिळतात आपल्याला. आपण ह्याची जी छाटणी केलेली होती ते 15 जुलैला दुसरी छाटणी केली. म्हणजे पहिला माल आपला सुपारीच्या आकारात असताना आपण छाटणी केली आणि नवीन जो फुटवा निघाला तो फुटवा आपल्याला त्या पहिल्या फळांना सावलीचं काम करतोय.
आणि त्याच्यानंतर जी दुसरी फळं आलीत ती आज 10 नोव्हेंबर म्हणजे या दिवशी आपण ह्याला फोमनेट केलेलं आहे दुसऱ्या बहाराला. तर अशा पद्धतीनं आपण म्हणजे एकानंतर एक एकानंतर एक असे 2-3 बहार सुद्धा ह्या पेरू शेतीमध्ये घेऊ शकतो. आणि आपल्याला दुसरं जे मार्केटिंगचा विषय आहे तर आपला माल ह्या बागेचा सप्टेंबर महिन्यात संपला होता. सप्टेंबरमध्ये सरासरी 50 रुपयाच्या रेंजमध्ये 15 टन माल ह्या बागेमधला गेला. म्हणजे आपल्याला 13व्या महिन्यातच ह्या बागेतनं साधारणपणे 7-8 लाखाचं उत्पन्न मिळालं. आणि बोनस म्हणजे दुसरा माल आपल्याकडे जवळपास 1-1.25 लाख फोमचा माल आता सध्या आणखी 1-1.5 महिन्यांनी हार्वेस्टिंग सुरू होणार आहे ह्याचं. तर आपल्याला जसं सांगतोय मी की 15 डिसेंबर ते 15 मार्च ह्या पिरियडमध्ये आणखी ह्या बागेचा माल आपला येणार आहे. त्यावेळेस निश्चितच ह्याला 40 ते 60-70 रुपयाच्या रेंजमध्ये आपला हा माल येणार आहे. तर 15 डिसेंबर नंतर आपले बाजार नक्कीच वाढणार आहेत, कारण दिवाळीमध्ये पब्लिक डिस्टर्ब झालेलं असतं, शहरातील पब्लिक गावाकडे वगैरे आलेलं असतं, शाळा बंद असतात, त्यामुळं जरा पेरूचा मार्केट खाली आलेलं असतं. तर अशा पद्धतीनं आपण बहार व्यवस्थापन पेरूमध्ये करायचं आहे. सर, आपण एवढ्या दुरून आलात तर मी तुम्हाला जे बागा दाखवल्या ते आमचं जे नियोजन आहे ते कसं वाटलं जरा आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
बागा एकदम छान वाटल्या, उत्तम वाटल्या आणि यूट्यूबवर बघण्याकरता समक्षात येऊन भेटावं असं आमची इच्छा झाली तुम्हाला आणि रोपटे घेऊन जावं लावण्यासाठी. तर एकदम छान, नंबर एक असे प्रशस्त वाटलं सगळं.
तर ज्या आपण नियोजन शेतकरी मित्रांना देतोय आता हे अतिशय म्हणजे उत्तम प्लॉट आहेत, कुठंही तुम्हाला व्हेरिएशन वगैरे दिसणार नाही, पिवळी पडलेली कुठं झाड आपल्या प्लॉटमध्ये कुठंही पाहायला मिळणार नाही. त्याच्यानंतर आपल्याला खालीवरी कुठं झाडं दिसणार नाहीत, सगळे एक साईज बागा आहेत. अशा पद्धतीने आपण शेतकरी मित्रांना जे डेव्हलप करण्याचं काम करतोय ते अतिशय चांगल्या पद्धतीने करतोय. सर, आपण एवढ्या दुरून आलात, आमच्यावर जो विश्वास दाखवला त्याच्याबद्दल आपलं मनापासून आभार, धन्यवाद.
धन्यवाद.